Hello friends, welcome back to my channel Korde family vlog. तर चला, चाललो आपण हवा महल बघायला. बघा, असं आम्ही दोन ॲटो केले होते आणि आम्ही निघालो हवा महलसाठी.
चाय 20 रुपये का 25 रुपये?
तर बघू शकता, आता आम्ही हवा महलच्या गेटजवळ पोहोचलो आहे आणि आमचं बुकू बघा, याला थंडी लागत होती आणि वारा थंड थंड होता, त्याच्यामुळे हिला आम्ही टोपरं घालून दिलं.
Hello guys.
Hello guys, आज हम कैसे हो आप? आज हम पहुंचे हैं हवा महल, जयपुर.
गाइड लेना चाहेंगे?
तो चलो देखते हैं.
आणि श्वेताची आणि मम्मीची अशी इथे मस्ती चालू होती, म्हणून यांचंही थोडं रेकॉर्ड केलं. आणि आपल्याकडे शिवभोजन असते, तसंच इथे 8 रुपयाची थाली होती जेवण. आम्ही बघायला आलो नेमकं काय आहे म्हणून. ॲक्च्युली ते जेवण होतं, तर आम्ही पुन्हा परत गेलो.
आपल्याकडे शिवभोजन थाली नव्हती का?
आणि हे आहे आपलं हवा महलचं गेट. आम्ही घेतली होती तिकीट आणि हे चालले आहे कंप्लेंट करायला. तुम्हाला समोर मी सांगेलच कंप्लेंट कशाची, तर शेवटपर्यंत नक्की बघत राहा.
बघा, ही आल्याबरोबर हिनं झगडा सुरू केला इकडं. अरे बापरे, सुंदरी.
तर हे आहे आपलं the iconic symbol of Rajasthan, Hawa Mahal. तुम्हाला माहिती आहे का, हे दुनियातील सगळ्यात उंच इमारत आहे ज्याला पिल्लर नाही. या महलाला भगवान श्रीकृष्णाच्या मुकुटाप्रमाणे बनवलेला आहे. हे बघा, वर जाण्यासाठी रॅम्प बनवले आहे. राण्यांना वर नेण्याकरिता व्हीलचेअर असायच्या, त्यासाठी हे रॅम्प आहे. राण्यांचे कपडे आणि ज्वेलरी खूप भारी भरकम असायची, त्याकरिता हे रॅम्प बनवले आहे. हे सगळ्यात टॉप म्हणजे फिफ्थ फ्लोअर आहे, जो की राजाचा होता. राजाचं महल इथे होते.
तुम्ही भारी.
आणि इथून बघा, तुम्हाला आमेर फोर्ट दिसत असेल.
घ्या घ्या बरं, एक फोटो काढा.
राजपरिवारातील राण्या ह्याच झरोख्यांमधून मेन रोडची यात्रा, पालख्या बघायच्या, कारण राजपरिवारातील महिलांना महालाच्या बाहेर जाण्याची परवानगी नसायची. आणि इथे आमचं चालू होतं थोडंसं इंस्टाग्रामच्या रीलसाठीचं शूट. आणि तुम्हाला माझ्या रील्स बघायच्या असेल तर मी इथे मेन्शन करेल, तिथे जाऊन प्लीज तुम्ही माझ्या रील्स बघू शकता.
आणि माझं बाळ बघा कसं एन्जॉय करत आहे. तिला असं मोकळं मोकळं पाहिजे होतं. आणि आता आम्ही चाललो आहे सेकंड फ्लोअरवर. बघा, असा छोटासाच रस्ता होता आणि आम्ही असं वर जात होतो. फिफ्थ फ्लोअरवर जात होतो आम्ही, बघू शकता. आणि इथे किती गर्दी होती. आणि हा माझा स्मार्ट हिरो बघा. तर 1799मध्ये महाराजा सवाई प्रताप सिंग राजाने हवामहल बनवलं. आणि खरंच काय सुंदर दिसते हे हवामहल, तुम्ही बघू शकता. इथूनच तुम्हाला जंतर मंतरही दिसत असेल, बघू शकता. इथेही आपण थोड्या वेळात व्हिजिट करणारच आहोत. तर चला बघू हवामहल नाव कसं पडलं म्हणून. तर फर्स्ट फ्लोअरला शरद मंदिर असं म्हणतात आणि सेकंड फ्लोअरला रतन मंदिर म्हणतात, थर्ड फ्लोअरला विचित्र मंदिर म्हणतात, फोर्थ फ्लोअरला प्रकाश मंदिर म्हणतात आणि पाचव्या फ्लोअरला हवा मंदिर असं म्हणतात. आणि ह्याच पाचव्या फ्लोअरवरून हवा महल ह्या जागेचं नाव पडलं. बघू शकता किती छान आणि सुंदर असे छोटे छोटे झरोके होते. आणि हे माझं बाळ बघा, छान पप्पांसोबत एन्जॉय करत आहे. तर तुम्हाला तिकीटची गंमत सांगते. तिकीट घेतली आम्ही सगळ्यांची आणि एका तिकीटवर, असं तर 25 रुपये तिकीट आहे एकाची, तर एका तिकीटवर त्यांनी ऑनलाईन 4 रुपये एक्स्ट्राचे घेतले त्या, म्हणून सगळे हे कंप्लेंट करायसाठी गेले होते. आणि बघा, ह्या ठमाबाईला इथे बसायचं होतं. आम्ही पुढे पुढे निघत होतो आणि ही बसत होती. आणि इथे कठपुतलीचा खेळ सुरू होता. मग अर्ध्यामधा स्नो आम्हाला खूप जास्त त्रास देत होती, त्याच्यामुळे आम्ही सगळं अर्धवट टाकून बाहेर येऊन बसलो. मग थोड्या वेळात आमच्याकडचे सगळेजण आले आणि आम्ही निघालो जंतर मंतरसाठी.
इसका इंस्टाग्राम है, पेज है, निकाल के देख लो.
आणि आधीच्या काळामध्ये असे ब्लॅक अँड व्हाईट फोटो काढायचे. तो कॅमेरा आपल्याला सापडलेला होता.
किती रुपयाचे?
तर ते एका कॉपीचे 500 रुपये असं म्हणत होते. आम्ही निघून आलो. आणि इथे बघा किती सारे कबूतर होते आणि इतकं सारं त्यांना जेवण. बघा, इतकं छान वाटत होतं या कबुतरांना बघून, खूप सुंदर.
जा बेटू, जा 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 जा. पकड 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 पकड. जा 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 जा. पकड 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 पकड. पाहिजा घसरून. पकड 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 पकड.
जावर धावत धावत इथपर्यंत जा धावत धावत. ये लास्ट ईयर मनाने आया था मेरा ब्रेकअप.
आणि हे बघा, हे आहे सिटी पॅलेस. इथे राजा राणी इथे राहायचे.
Second museum trust city palace.
काहीच नाही तो, काहीच नाही तो.
तर बघू शकता, इथे आहे आता सिटी पॅलेस. आणि हे जे तुम्हाला रंगरंगोटी दिसत आहे, हे सगळी फळभाज्यांच्या रंगांनी केलेली रंगरंगोटी आहे. तेव्हाची रंगरंगोटी अजूनही जशाच तशी आहे. आणि इथे राजा राहत असल्यामुळे हा त्यांचा मेन डोअर होता. आणि हे बघा आता सिटी पॅलेस. इथे आतमध्ये जाण्यासाठी तिकीट वगैरे आहे. आता म्युझियम आहे इथे. आधी हाही एक राजवाडाच असेल, पण आता इथे पोलीस स्टेशन झालेलं आहे. बघू शकता, स्नोबाळ बघा कसं एन्जॉय करत आहे.
पाहिजे.
जा उभ्या राहा, फोटो काढतो तुमचा.
हो.
आणि इथे बघा, फॉरेनर्स वगैरे आहे. सगळे फॉरेनर्सच होते आतमध्ये, तुम्ही बघू शकता. आणि आतमध्ये इतकं सुंदर होतं, तुम्हाला काय सांगू. आणि इथे सगळे लोक ड्रिंक्स वगैरेच करत होते.
सर, तर आता आपण आलो आहे जंतर मंतरमध्ये. बघू शकता, हे आहे जंतर मंतर. तर सवाई जयसिंग यांनी ही ऑब्झर्वेटरी बनवली होती आणि इथे एक असाही इन्स्ट्रुमेंट आहे की त्या यंत्रावरून तुम्ही कुणाचीही राशी बघू शकता. आणि इथे एक यंत्र तर असं आहे की तुम्ही कुणाचीही जन्मकुंडली बघू शकता. चला तर मग बघूया जंतर मंतर. ओव्हरऑल जंतर मंतर बाहेर असं सगळं आहे, बघू शकता. या जागेला ज्योतिष वैद्यशाळा म्हणतात. ज्योतिष यंत्रणा लोकल लँग्वेजमध्ये जंतर मंतर म्हणतात. जंतर मंतर ऐकल्यावर असं वाटत असेल की काही मॅजिक आहे, पण असं काही नाही. जंतरचं मिनिंग यंत्र आणि मंतरचा अर्थ असा की कॅल्क्युलेशन. यंत्र आणि मंत्रपासून या जागेला जंतर मंतर असे नाव पडले. जयपूरचे जे सेकंड महाराजा होते त्यांनी 1798 ते 1748पर्यंत ह्या जंतर मंतरचं काम कंप्लीट केलं. तसंच इंडियात त्यांनी 5 जंतर मंतर बनवले, कारण महाराजा जयसिंग सेकंड खूप मोठे ॲस्ट्रॉलॉजर्स होते. ॲस्ट्रॉलॉजर्स आणि astronomer, mathematician, great town planner होते. पहिला जंतर मंतर देहलीमध्ये बनवला. मथुरा, बनारस, उज्जैन आणि त्या चारमध्ये पण काही कमतरता होती, ते लक्षात ठेवून जयपूरच्या जंतर मंतरमध्ये पूर्ण केली. म्हणून सगळ्यात मोठं जंतर मंतर जयपूरचं आहे. आज पण सनलाईट इन्स्ट्रुमेंट वर्किंगमध्ये आहे. चला तर गाईड आता काय इन्फॉर्मेशन देते ते बघूया.
Ascendant sign. So sign change every 1 month and ascendant sign change every 2 hours. So this island is shows ascendant sign. So see this, these are ascendant sign. Capricorn, Aquarius, Sagittarius, Pisces, Scorpio, Aries, Taurus, Gemini, Virgo. So these are all 12 ascendant sign.
So that time we can swing. So people say that here, they swing. So that's why man-made environment. Yeah, it's a lock. It's a lock. So it's a not one. Yeah. So we will see.
हाँ, जरूर आ जाना, कोई दिक्कत नहीं है।
Very subtle. Jack and Jill. Okay, so see this. So for example, this pole shadow in present time is here. Yeah, this one. So sun position degree from upside to downside. So see this. 0, 5, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, this is 50, 51, 52, and 53. So 53 degree. It's the sun position. But when at that time we go, this pole shadow middle line is top side. So for example, this pole shadow in present time here, this line. So this line will go top side. So what we find the third line is 80. 1, 2, 3. So this one 80. So 81, 82, 83, 84, 85, 86. So 86 degree. It's the earth rotation according to this pole shadow. So we can see a sun position and earth rotation both. So 1 hour work this part, 1 hour that part. So Jantar Mantar now.
वो ये l'homme c'est guida metalo sont tombe sur la case ça c'est la 14, 14 local juste de la combien? Ok, est-ce que vous avez bien compris, mes amis?
Mes amis sont intelligents, n'est-ce pas?
आणि आता सगळं फिरून आम्ही चाललो होतो आता रूमवर. रूमवर पोहोचल्यावर भेटूया. तर चला, आता आपण फायनली आपल्या गावाला जायची तयारी सुरू केली होती आणि आता आम्ही निघत आहोत स्टेशनला. बघा, स्नो कशी झोपली होती आणि ट्रेन आहे आमची.
Bye bye.
आली होती. थोड्याच वेळात आपण आपलं गाव जवळ करूया. बघा, असं आम्ही इथे थांबलो. हे नागपूर स्टेशनचं आहे. इथे आमच्या भरपूर अशा क्लिप्स मिस झाल्या. आणि हे बघा, आता आम्ही निघालो होतो घरी जायसाठी. कॅब बुक केली आणि आम्ही निघालो.
स्नो, कुठे चालला तू? घरी जातोय तू?
चला तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सांगा व्लॉग कसा वाटला आणि लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.